मम्मा, मी तुला शिकव का?
काय बेटा?
हे chess कसं खेळायचं?
बरं, शिकव बरं.
हे राजा आहे.
हं.
इथे ठेवायचं राजाला. हे प्याजी आहे.
हं.
प्याजीला इथे ठेवायचं.
हं.
हे पण प्याजी आहे, इथे ठेवायचं. हे पण प्याजी आहे, इथे ठेवायचं. हे इथे ठेवायचं. हे इथे ठेवायचं. ठीक आहे?
ठीक आहे.
आणि इथे हे ठेवायचं.
काय आहे ते?
ठीक आहे.
काय आहे ते?
उंट.
अच्छा.
हे घोडा आहे.
अच्छा, घोडा कुठे ठेवायचा?
इथे.
ओके.
हे प्यादा.
हं.
हे पण प्यादा. हे पण प्यादा.
सैनिक.
आणि हे पण प्यादा.
हं.
आणि हे पण प्यादा. आणि हे पण प्यादा.
कुठे कुठे ठेवायचं त्याला?
हे पण प्यादा. हे घोडा.
हं.
हे उंट.
हं.
हे तर उंट.
हं.
हे राणी.
हं. राजाजवळ राणी राहते ना? तो घोडा आहे.
घोडा.
हं.
राणी.
राणी तिथे राहते का? इथे राहते.
राणी.
हं.
राजा.
हं.
पीदी.
उंट.
उंट.
हं. हा हत्ती.
हा हत्ती.
बरं.
हे कोण? उंट.
हं.
हे प्यादी.
हं.
हे राजा.
हं.
हे राणी.
हं.
हे प्यादा.
हं.
हे घोडा.
हं.
हे पण प्यादा.
अच्छा.
हे उंट.
हं.
हे पण घोडा.
हं.
हे पण प्यादी.
हं.
हे पण प्यादी.
सैनिक म्हणायचं.
हे पण प्यादी.
सैनिक.
सैनिक. हे पण प्यादी. हे पण प्यादी.
हं.
हा.
आता कसं खेळायचं?
आधी प्यादी उठायची.
हं.
हे.
हं. अच्छा.
झालं.
झालं.
की तू कुठे हे वाली घेऊ शकते.
हं. हं.
पण एकच घरमध्ये चालेल.
एकच घरमध्ये चालेल. तू तर दोन घर चालवलेस.
नाही, हे दोन घर मध्ये नाही.
हं.
एकच घर.
तू तर दोन घरमध्ये चालवलेस.
एकच घर मध्ये झालं.
अच्छा, हां, ओके. मग आता परत घोडा कसा चालतो?
घोड्याला रस्ताच नाहीये.
अच्छा. आता कोणाला चालवायचं मग?
याला.
अच्छा. तिरपा चालतो का तो? एकच घर चालतो ना?
हा.
अच्छा. एकच घर चालतो ना? मग तू दोन घर का बरं समोर करत आहे?
हो.
ओके. आता मी घोडा चालवू शकते.
घोड्याला तर इथे रस्ता आहे.
घोडा कसा चालतो?
1 2 अडीच.
अडीच तासा चालतो का? नाही चालत.
अडीचच चालतो ना.
1 2 अडीच इकडे चालणार ना, त्यामुळे नाही.
1 2 अडीच.
मग हा
अडीच.
इथे अडीच येतं.
इथे अडीच.
बरं, मला माहिती नाही बरं chess कसा खेळायचा, तू शिकव मला. मला काहीच आयडिया नाही आहे.
हो, शिकवतो सानं.
हां, शिकव.
आता याला जागा आहे का? आहे जागा.
अच्छा.
तर इथे ठेवायचं वाईट,
तो कसा चालतो?
कारण त्याला जागा आहे ना.
अच्छा, तो व्हाईटवरच चालतो का?
हो.
आणि कसा चालतो?
1 2 अडीच.
तो उंटसुद्धा अडीचच घर चालतो का?
हो.
ओके. आता मी माझ्या सैनिकला समोर करत आहे.
हा. आता मी तुझ्या गोटीला मारत नाही, मारत शकू नाही.
हां. हां, ठीक आहे.
ठीक आहे.
का बरं?
पण तुझी इथे गोटी आली ना, म्हणून मी माझ्या गोटीला तू मारू नाही शकत.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
आता मी परत सैनिक चालवत आहे.
मी एक घोडा घेईन.
तेवढ्या लांब कसा का? कसा चालतो घोडा?
1 2 अडीच.
अच्छा. आणि
मी तुझ्या गोट्याला राजानं, तू माझ्या गोट्याला मारशील तर मी तुझ्या गोट्याला राजानं मारून टाकतो.
कसं मारशील?
असं.
ओके, घे, मी चालवत आहे माझ्या सैनिकला.
थांब थांब, मी राजाला.
राजा एकच घर चालतो वाटते ना?
1 1 2 अडीच.
राजा अडीच घर चालतो रे यो.
हो.
कोणी शिकवलं तुला?
राजा तुला गोटीला मारलं.
<laughs> राजाने मारलं?
हो, तुझ्या गोटीला.
अरे बापरे. मग मी तुझ्या राजाला मारू शकते का सैनिकने?
हे बघ. नाही.
का बरं?
पार तर माझी गोटी तर राजा तर तुझ्या गोटीला
अरे बाप रे, तुझा राजा मला माझ्या घरात घुसला?
हो.
बघ, मी तुझ्या राजाला मारू शकते मग.
नाही, मी मारतो.
तूच मारशील?
हो.
माझ्या पण राजाला? सगळ्या गोट्या माझ्या मारत आहे तू.
हो.
अरे बाप रे बाप, आता माझा घोडा तुझ्या राजाला मारू शकते.
नाही मारू शकत. मी तुझ्या राजाला तुझा मार.
मला मारून टाकलं?
हो.
अरे बापरे, मी माझ्या सैनिकने तुला पण मारू शकते.
नाही, मी तुला तुझ्या सैनिकला मारलं.
सैनिकला मारला?
हो.
अरे बापरे, आता मी तुझ्या सैनिक मारलं ना मी माझ्या सैनिकने तुझ्या राजाला.
नाही, मी तुझ्या सैनिकला मारलं.
अरे मग मी चालव तरी काय?
हे बघ.
अरे बापरे, एकटा राजा सर्व सैनिकला मारत आहे.
हो.
अरे बापरे, मी हारून जाईल ना. माझा राजाच तर मरण पावला, तूच तर विन झाला मग. अरे बापरे, राजा पकडून पकडून मारत आहे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, सगळं काही झालं, तू विन झाला. ठीक आहे, thank you Reyu.
Welcome.
Bye.
Bye.
आवडल्यास
आवडल्यास प्लीज सबस्क्राईब माझा, like, share.
Which channel?
Subscribe.
Subscribe, like and share more for more videos.
Yes.
Look at me.
Hi.